मी विजय जाधव नियंत्रण सहकार नवी मुंबई समोर ठाणे केंद्राच्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण हे मॉन्ट्रिल करत आहोत भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉन्ट्रिल चालू आहे आणि महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांपैकी आपण ठाण्यामध्ये विविध ठिकाणी मॉट्रिल घेतले आहे पहिला मॉकड्रील सात तारखेला आपण नक्षी कल्याण ला घेतलं त्यानंतर विरारांबे मैदान उल्हासनगर त्यानंतर बदलापूर ठाणे आणि आज नवी मुंबईतील वाशी टॉवर या ठिकाणी घेण्यात आला यामध्ये शासकीय प्रणाली यंत्रणा जी आहे आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत रिलेटेड तर सगळ्या संघटनेने सगळ्या एजन्सीनी भाग घेतला त्यात लिडिंग सिव्हिल डिफेन्स जरी करत असला तरी होमगार्ड के एफ महसूलचे अधिकारी कर्मचारी फायरचे पोलीस आणि इतर एनजीओ व सर्वच शासकीय यंत्रणेचे अधिकारी जे आपत्तीशी संबंधित आहे त्यांचा सहभाग आहे आणि हा आपण लाईव्ह इथं बघितलेला आहे जो नवी मुंबई महानगरपालिकेकडे सिक्स्टी एट मीटर लॅटर आहे ती अम्ब्युलन्स वेहिकल आहे भारतामध्ये एकशे तीन मीटरची जी गाडी आहे ती केरळ राज्यामध्ये आणि त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये हे आपण बघितलं तर हे खूप आवश्यक आहे यामध्ये जे आहे रूमर जो असतो म्हणजे अफवा पसरू नये त्यापासून अफेपासून दूर राहायचं सावध राहायचं आणि खातर जमा करायची कोणतीही घटना घडली किंवा नाही घडली हे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे नक्की सांगू शकतो तर त्याचाच वापर करायचा त्यांच्याकडूनच या मार्गदर्शन घ्यायचं आणि त्या अनुषंगाने आपण राहायचं हे महत्वाचं आहे धन्यवाद खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती आहे की बावीस एप्रिलला जे पहिलगाव या ठिकाणी काश्मीर मधील ठिकाणी सव्वीस महिलांचा जो सिंदूर उद्ध्वस्त झालाय पाकिस्तानी जिहादीने वा त्याचा एक भाग म्हणून किंवा त्याचा एक बदला म्हणून केंद्र शासनाने जे ऑपरेशन चालवलंय ऑपरेशन अभ्यास त्याच्याच आपण प्रचिती कि शासकीय यंत्रणा यंत्रणा प्रणाली पण कशी सज्ज व सक्षम आहे हे पण दाखवणं गरजेचं आहे कारण जरी आर्मी नेव्ही किंवा एअरफोर्स सज्ज आहे त्याच तोडीने आपण स्थानिक जे यंत्रणा आहे ते पण सक्षम आहे की नाही हे खात्री करणं पण महत्वाचं आहे त्या दृष्टिकोनातून हे मोदीला आयोजित आहे